नमस्कार मित्रांनो, Winsdom IAS वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे. सिरीज आहे ते म्हणजे जे काही चालू घडामोडी आहेत त्या सर्व घडामोडींचं विश्लेषण करायचं. थोडक्यात काय, तर त्या सर्व घडामोडींची चिरफाड करायची आपण आता ठरवलेलं आहे. तर याचाच एक भाग म्हणून आज आपण पहिला जो व्हिडिओ करणार आहोत तो आहे युद्धासंदर्भात. आता तुम्ही म्हणाल मध्येच हे युद्धाचा विषय आला कुठून, तर रशिया आणि युक्रेन यांच्यामधला वाद परत एकदा आपल्याला पेटलेला दिसतोय. रशिया युक्रेनवरती आक्रमण करताना दिसतोय आणि युक्रेन काय रशियाला सुट्टी द्यायला तयार नाहीये. 2014 मध्ये ह्यांच्यातला वाद पहिल्यांदा संपूर्ण जगासमोर आला होता. 2014 मध्ये झालं काय, तर रशियाने काय केलं, युक्रेनचा छोटासा भाग जो आहे क्रिमियाचा, त्यांच्या खालच्या बाजूला दक्षिणेकडचा जो भाग आहे तो भाग कुणालाही न सांगता गुपचूपपणे गिळंकृत केला. आता रशियाला असं वाटलं की जर का हा भाग आपण गिळंकृत केला तर येणाऱ्या काळामध्ये युक्रेनमधली जनता आपल्याला म्हणतील की या प्लीज आम्हाला इथे तुम्ही या आणि वाचवा. पण तसं काही झालं नाही. पण याच्यासोबत असं सुद्धा झालं नाही की त्यांनी क्रिमियाचा प्रांत बळकावला आणि जगाने त्याच्यावरती काहीही प्रतिक्रिया दिली नाही. आणि मग नंतरच्या काळामध्ये रशियाचं एकूण बळ जे आहे ते वाढलं आणि त्यांनी 3 वर्षांपूर्वी युक्रेनवरती परत एकदा आक्रमण केलं. त्यामागचं कारण काय होतं, तर युक्रेन जे आहे ते नाटोमध्ये सहभागी होणार होतं. आता हे नाटो काय आहे, तर नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, अमेरिकेने बनवलेली ही एक आघाडी आहे आणि जो कोणी देश या नाटोचा सदस्य असेल याच्यातल्या कोणत्याही सदस्यावरती जर का इतर कोणीही आक्रमण केलं तर ते संपूर्ण नाटोवरती आक्रमण केलं असं समजण्यात येतं. आता युक्रेनला काय व्हायचं होतं, या नाटोमध्ये समाविष्ट व्हायचं होतं आणि मग जर का युक्रेन नाटोमध्ये समाविष्ट झालं असतं तर या सर्व नाटो देशांच्या त्यातल्या त्यात अमेरिकेच्या ज्या काही मिसाईल्स आहेत त्या रशियाच्या बॉर्डरवरती येऊन थांबल्या असत्या आणि हे व्हायला नको म्हणून रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं आणि त्यांच्यामधलं युद्ध पेटलं. आता हे युद्ध पेटल्यानंतर झालं काय, युद्ध पेटल्यानंतर तर क्रूड ऑइल जे आहे, ज्याला आपण कच्चं तेल म्हणतो, या क्रूड ऑइलच्या प्राइसेस वेगाने जगभरामध्ये कोसळल्या होत्या. रशियावरती मोठ्या प्रमाणामध्ये निर्बंध सुद्धा लादले, निर्बंध सर्व पद्धतीचे लादले, आर्थिक त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण रशिया ऐकला का? नाही ऐकला. आता जर का आपण बघितलं तर रशिया हा क्रूड ऑइल प्रोडक्शन मधला फार मोठा देश आहे, म्हणजे व्हेनेझुएला, सौदी अरेबिया यांच्या पंक्तीमध्ये जाऊन बसणारा देश आहे आणि अचानकच ह्या देशावरती निर्बंध लागले आणि त्याचं क्रूड ऑइल जे आहे ते आहे तिथे स्टॉप झालं, कोणीही घेईना झालं. मग भारताने त्या काळामध्ये रशियाची एका पद्धतीने मदत केली होती, आपला इंटरेस्ट बघितला होता आणि त्यांच्याकडून क्रूड ऑइल घेतलेलं होतं.
आज आपण या सगळ्या ह्याच्यातून काय जाणून घेणार आहोत, म्हणजे या एकूणच व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या देशांमध्ये युद्ध होऊ शकतं आणि तोच आपला चर्चेचा विषय, किंवा ते युद्ध एस्कलेट होऊ शकतं तो आपला चर्चेचा विषय. तर पहिलं जे आहे त्याच्यामध्ये नाव जे येईल ते कुणाचं येईल, तर रशिया आणि युक्रेन हे त्याच्यातलं पहिलं नाव आहे. आता तुम्ही म्हणाल सर हे तर युद्ध आधीपासूनच चालू आहे, वेगळं काय सांगताय? तर मी मगाशी जसं म्हटलं 900हून अधिक दिवस झालेले आहेत यांच्यातलं युद्ध चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये या युद्धामध्ये युक्रेनच्या बाजूने अमेरिका ही प्रत्यक्षरित्या येऊ शकते असा एक कयास आहे. अमेरिका जर का आलं तर अमेरिकेची इतर दोस्त राष्ट्र जी आहेत ती सुद्धा युक्रेनच्या बाजूने येऊ शकतात. कशासाठी? तर रशियापेक्षा यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे म्हणून हे सगळेजण एकत्रित येऊ शकतात आणि ही शक्यता नाकारता येत नाही. आता ह्या युद्धाची आपण चर्चा करण्याचं कारण हे आहे की युक्रेन हा जो देश आहे हे एका पद्धतीने संपूर्ण जगासाठीच गव्हाचं कोठार आहे. युद्ध सुरू झालं, युद्ध कुणामध्ये सुरू आहे? रशिया आणि युक्रेन या दोन देशांमध्ये सुरू आहे. पण अन्नाची टंचाई ही संपूर्ण जगामध्ये निर्माण झाली आणि त्यातल्या त्यात आफ्रिकन देश जे गव्हासाठी पावासाठी या युक्रेनवरती अवलंबून होते त्यांच्या इथं तर ह्या गव्हाच्या किमती पावाच्या किमती ह्या गगनाला भिडल्या होत्या. मग त्यावेळेस संयुक्त राष्ट्र संघाने मध्यस्थी करून ह्या युक्रेन मधून हा गहू जो आहे हा एक्सपोर्ट करायला त्यांना मुभा दिलेली होती, पॅसेज उपलब्ध करून दिला होता. या दोघांमध्ये त्यांनी एका पद्धतीचं काय म्हणतात त्याला एक अग्रीमेंट करून आणलं होतं रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये. पण हा पण फार महत्वाचा आहे. आता बघा, रशिया युक्रेनवरती मोठ्या प्रमाणामध्ये बॉम्ब टाकते. बॉम्ब टाकते म्हणजे घरं बघून टाकत असतील, बिल्डिंग बघून टाकत असतील, शेतजमिनी बघून सुद्धा निश्चितपणे टाकत असतील. आता युक्रेन 3 वर्षापूर्वी जेवढं गव्हाचं उत्पादन करू शकत होता तेवढं आता करू शकेल का, ही फार मोठी शंका आहे. आणि ज्यावेळेस देशामध्ये अस्थिरता मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्यावेळेस शेतीचं उत्पादन तरी स्थिर कसं राहील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये ह्या दोघांमध्ये जे काही युद्ध चालू आहे त्याचे पडसाद जे आहेत हे संपूर्ण जगावरती पडणार आहेत, त्याचं एस्कलेशन होणार आहे. ह्याच युद्धामध्ये अजून एक गोष्ट अशी घडली होती, रशिया वाटलं होतं की युक्रेनला आपण 2 दिवसामध्ये संपवू, कारण की ही जर का रशियाची साईज आहे तर युक्रेनची साईज ही एवढी आहे, बरोबर आहे. मग एवढ्या छोट्याला गिळंकृत करायला किती वेळ लागेल, 2 दिवसात करून टाकतो असं त्यांना वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही, युक्रेन नमलंच नाही. आणि मग रशिया अम्युनेशन आहे.
म्हणजे मिसाईल्स वगैरे जे आपण म्हणतो ना त्या संपल्या होत्या आणि त्यांना तर नंतर समुद्रातून जमिनीवर करणारे जे मिसाईल्स आहेत ते जमिनीवरून जमिनीवर मारा करण्यासाठी वापरावे लागले होते, अशी परिस्थिती त्यांच्यावरती आली होती. मग अशा वेळेस रशियाच्या मदतीला धावून आला तो म्हणजे नॉर्थ कोरिया. म्हणजे अशी ही इंटरेस्टिंग स्टोरी आहे आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये. मग आता रशिया युक्रेन हा पहिला देश झाला, म्हणजे ही पहिली जोडी झाली की ज्यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये युद्ध जे आहे ते होऊ शकतं. नंतर क्रमांक 2, कोणते असे देश आहेत की ज्यांच्यामध्ये युद्ध होऊ शकतं? तर त्याच्यामध्ये नाव येतं इस्रायल आणि इराण. आता ह्या दोघांमध्ये युद्ध होण्यासाठीचं कारण काय? तर इस्रायल हा देश आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छोटा देश होता, आपोआप त्याची नंतर हळूहळू हळू साईज वाढत गेली. इस्रायल या दोघांमध्ये संघर्ष आहे का? तर हो, या दोघांमध्ये संघर्ष आहे. आणि ज्या ज्या वेळेस यांच्यामध्ये संघर्ष झाला, इनफॅक्ट इस्रायलच्या निर्मितीपासून जी सर्व अरब राष्ट्र आहेत त्यांनी इस्रायलच्या विरोधातलीच भूमिका घेतली होती आणि त्यांनी इस्रायलवरती वेळोवेळी आक्रमण सुद्धा केलेलं होतं. पण इस्रायलच्या पाठीशी उभा होता अमेरिका, म्हणून इस्रायल काही संपला नाही. उलट इस्रायल जो आहे हा उत्तरोत्तर स्ट्रॉंग झालेलं आपल्याला दिसून येतं. मग नंतरच्या काळामध्ये झालं काय? वाद कोणा दोघांमधला आहे? इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोघांमधला आहे. आपण त्याच्यामध्ये कशाला जायचं असं म्हणून ही अरब राष्ट्र जी आहे ती हळूहळू हळू त्याच्यातून बाहेर पडलेली दिसून येतात. पण इराणला आता ह्या संपूर्ण अरब राष्ट्रांचं नेतृत्व करायचंय, जसं तुर्कीला करायचंय तसंच इराणला सुद्धा करायचंय. आणि म्हणून या इराणला या इस्रायलला डोक्यावरती घ्यायचंय, शिंगावरती घ्यायचंय असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्यांच्यामध्ये कोणत्याही क्षणी युद्ध सुरू होऊ शकतं. आता या युद्धामध्ये इस्रायलची गुप्त संघटना जी आहे या मोसादचा रोल फार महत्वाचा आहे. या मोसादने असं म्हणतात मधल्या काळामध्ये, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये इस्रायलचे जे सॉरी इराणचे जे पंतप्रधान होते त्यांचा हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झाला, तर हे मोसादचंच काम होतं असं म्हटलं जातं. सोबतच काही दिवसांपूर्वी एका नेत्याचा सुद्धा मृत्यू झाला होता, तर त्याच्यामध्ये सुद्धा मोसादचा हात होता असं म्हटलं जातं. आता काही व्हिडिओजला रिस्ट्रिक्शन्स येतात म्हणून मी ते नाव घेत नाही, पण मोसादचा हात होता त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं. म्हणजे मोसाद ही एवढी डेंजर संघटना आहे, जर का त्यांनी मनावर घेतलं तर ते कोणाचाही काटा काढू शकतात. कोणत्याही देशामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण करायची असेल, कोणत्याही देशामध्ये युद्ध लावून द्यायचं असेल तर मोसादचा हात कोणी धरू शकत नाही अशी परिस्थिती. आणि ही युद्ध जे होण्याची शक्यता बोलली जाते त्याच्यामध्ये मोसादचा रोल हा फार महत्वाचा असणार आहे हे समजून घ्या. आता इराणला काय करायचंय तर अरब राष्ट्रांचं नेतृत्व करायचंय, बरोबर, अरब राष्ट्रांचं नेतृत्व करायचंय. ठीक आहे, तुर्कीला मागं टाकून. मग पॅलेस्टाईन आहे, पॅलेस्टाईनला मधल्या काळामध्ये तिथून हमास ही जी संघटना आहे, ह्या हमासने इस्रायलवरती हल्ला केला, इस्रायलवरती हल्ला केला आणि त्याला काउंटर अटॅक हमासवरती सुरू केलं. कुणी सुरू केलं? इस्रायलने सुरू केलं. पॅलेस्टाईन मधली ही हमास काय आहे? दहशतवादी संघटना असं तिला म्हणतात. आता या हमासला फंडिंग सगळ्या पद्धतीचं, पैशांचं पण आणि इतर अम्युनेशन जे आहे हे जातं इराणकडून, आणि म्हणून या दोन्ही देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही क्षणी युद्ध पेटू शकतं असं म्हटलं जातं. इराणचा एकूण इतिहास सुद्धा इंटरेस्टिंग आहे. इराण आजच्या दिवशी जसा दिसतो तसा नव्हता. म्हणजे अयातुल्ला खोमेनी किंवा त्यांची इथं जी काही क्रांती झाली, ही क्रांती 1978-79 ची जी गोष्ट आहे, याच्या अगोदर इराण सुद्धा एक पुढारलेलं राष्ट्र होतं. पण नंतरच्या काळामध्ये जे म्हणतो ना आपण कट्टरता, कट्टरतेमुळे त्यांचं नुकसान झालेलं आपल्याला दिसून येते. आता हा इराण जो आहे त्यांचे नेतृत्व करतात अयातुल्ला खोमेनी, आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे जे कोणी बळी पडलेले आहेत या सर्व हल्ल्यामध्ये त्यांच्या सांडलेल्या रक्ताचा बदला घेणार, आणि म्हणून कोणत्याही क्षणी हे दोन देश एकमेकासमोर उभे ठाकू शकतात. कशासाठी? तर युद्धासाठी. इस्रायलकडून अर्थातच परत तेव्हा सुद्धा अमेरिका उभं राहील. अमेरिकेने इस्रायलचं रक्षण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं वारंवार स्पष्ट केलेले. जो बायडन आता पब्लिक स्पेसमध्ये एवढं येत नाहीत, पण त्यांनी प्रत्येक वेळेस त्याचा पुनरुच्चार केल्याचं दिसून येते. ट्रम्प असताना सुद्धा त्यांचंही म्हणणं तेच होतं. येणाऱ्या काळामध्ये जर का कमला हॅरिस आल्या नेतेपदी तर त्यांचं सुद्धा म्हणणं तेच असेल. इस्रायलला ते कोणत्याही पद्धतीने सोडणार नाहीयेत, म्हणजे त्यांची साथ सोडणार नाहीयेत. इराण जे आहे, इराणला ह्या हमासला साथ द्यायची आहे, बरोबर आहे. यासोबतच हेजबोल्लाला सुद्धा त्यांना साथ द्यायची आहे. आणि आपलं महत्व अधोरेखित करण्यासाठी, या अरब देशांमधलं आपलं महत्व अधोरेखित करण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात असं म्हटलं जातं. म्हणून या दोन देशामध्ये कोणत्याही क्षणी युद्ध होऊ शकतं. आता तिसरी जी जोडी आहे येणाऱ्या काळामध्ये ज्यांच्यामध्ये युद्ध होऊ शकतं ती आहे चीन आणि तैवान. आता आपण जे मेड इन चायना बघतो ना, शब्द प्रत्येक इलेक्ट्रॉनिक आयटमच्या मागे made in China, made in China. अगोदर मेड इन तैवान असायचं. तैवान फार काय म्हणतात पुढारलेला राष्ट्र असं आपण त्यांना म्हणू शकतो. पण चीनचं म्हणणं असं आहे की तैवान हा आमचा भाग आहे आणि तैवान म्हणतं आम्ही सार्वभौम आहोत.
सार्वभौम म्हणजे काय? सार्वभौम कोण असतं? एखादं राष्ट्रच सार्वभौम असतं, बरोबर आहे का नाही? देशातलाच एखादा भाग नाही म्हणू शकत आम्ही सार्वभौम आहोत म्हणून. ठीक आहे. तर चीन आणि तैवान यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे संघर्ष होऊ शकतो, त्यांच्यामध्ये युद्ध होऊ शकतं. आता ह्याच्या मागचं कारण ही असं आहे, तैवानला मधल्या काळामध्ये अमेरिकेच्या एका मंत्र्याने भेट दिली होती. तुम्ही म्हणाला अमेरिका सगळीकडेच येतोय, कळ लावायला कारणच अमेरिका आहे असंही तसं आपण स्टेटमेंट नाही करू शकत. तर ते अमेरिकेचे मंत्री तैवानच्या दौऱ्यावरती होते. या दौऱ्यावरती चीनने आक्षेप घेतलेला होता. चीनचं म्हणणं असं होतं की बाबा आमची परमिशन न घेता तुम्ही आमच्याच भागामध्ये दौरा कसा काय करताय? पण त्यांनी ते ऐकलं नाही, तो दौरा केलाच होता. आता तैवान हा परत जर का बघायला गेलं, मगाशी जसं साईज कंपॅरिझन केलं, चीन जर का एवढा आहे तर तैवान एवढाच आहे, चीन जर का एवढ्या साईज आहे तर तैवान एवढाच आहे. पण तैवान त्यांचं सार्वभौमत्व सोडायला तयार नाही. तैवान काय म्हणतोय, जे होईल ते होईल, आम्ही युद्ध करण्यासाठी तयार आहोत. आणि खरोखर त्यांनी युद्धाची तयारी केलेली आणि अमेरिकेने सुद्धा यांना मदत करण्याची तयारी दर्शवलेली आहे. कुणाला? तर तैवानला. अमेरिका तैवान ही जोडगोळी तिथं तयार होईल. पण अशा वेळेस अमेरिका जर का तैवानच्या इथे येत असेल तर चीनच्या बाजूनी कदाचित त्यावेळेस रशिया उभा राहिलेला असेल तिथे, यासोबतच नॉर्थ कोरिया जो आहे हा सुद्धा त्यांच्या बाजूने उभा राहिलेला आपल्याला दिसू शकतो. तर हे ही युद्ध येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतं. याच्या जोडीला अमेरिकेचा इथे इंटरेस्ट असण्याचं कारण काय आहे, तर दक्षिण चीनी समुद्र जो आहे त्याच्यावरती वर्चस्व कुणाचं असायला पाहिजे याच्यावरून चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये एक सुप्त संघर्ष चालू आहे बघा. म्हणजे या दोघांमध्ये संघर्ष व्हायचं कारण काय, हा ह्या टोकाला, हा ह्या टोकाला, तरी सुद्धा संघर्ष होण्याचं कारण काय? पण जर का आपण पृथ्वी गोल आहे असं जर का बघितलं, हे दोन देश तसं म्हणजे समुद्राने जोडले गेलेले आहेत, त्यांची सी बॉर्डर जी आहे ती एकमेकाशी <coughs> जोडली गेलेली आहे असं आपण म्हणू शकतो. या दोघांमध्ये संघर्ष होण्याचं कारण काय? आजच्या दिवशी सुपर पॉवर कोण आहे? सुपर पॉवर कोण आहे? अमेरिका, बरोबर. अगोदर अमेरिकेला टक्कर देऊ शकेल असं कोण होतं? जर का ही नावं आपण काढली, अमेरिकेला टक्कर देऊ शकेल असं जर का आपण नाव काढलं तर ह्याच्यामध्ये पहिलं नाव कुणाचं येईल? पहिलं नाव येईल रशिया. पण रशियाचं तर विघटन होऊन गेलं, बरोबर आहे. ब्रिटन तर दुसऱ्या महायुद्धानंतरच संपलेलं आहे, विषय नाही. भारत अजून पुढे चाललेला आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही. चीन हे आजच्या दिवशी एकमेव असा देश आहे जो या अमेरिकेला टक्कर देऊ शकतो. मग संघर्ष का होतोय? तर अमेरिकेला त्याचं सत्ताधीशपद टिकवून ठेवायचंय आणि चीनला ते सत्ताधीश पद त्यांच्याकडून हिसकावून घ्यायचंय, म्हणून हा सगळा संघर्ष आहे. म्हणून अमेरिका तैवानला मदत करताना दिसते. या दोघांमध्ये डायरेक्ट संघर्ष तरी होत नाहीये. कोणामध्ये? अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये. जो काही संघर्ष या दोघांमध्ये होता, अमेरिका आणि चीन या दोघांमध्ये, तो ट्रेड या मुद्द्यावरतीच झालेला आपल्याला दिसून येते, ट्रेड आणि डिफेन्स. पण प्रत्यक्ष एकमेकावरती आक्रमण वगैरे वगैरे ह्या दोघांमध्ये अजून तरी झालेलं नाही. येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचं काही होईल घटना असं सांगता येत नाही. हा एक मुद्दा झाला. किती देश झाले आपले? 3 झाले, बरोबर. आता चौथं सगळ्यात महत्वाचं जे आहे की ज्यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये युद्ध संभाव्य होऊ शकतं ते म्हणजे जपान आणि उत्तर कोरिया. दिसायला देश छोटा आहे बरं, पण लय काड्या. उत्तर कोरिया सगळ्यांना माहिती असेल, किम जोंग उन, ते बारीक माणूस एक फिरतो काळा कोट घालून, किम जोंग उन हे उत्तर कोरियाचे सर्वे सर्व आहेत. किम जोंग त्यांचा परिवार जो आहे, दक्षिण कोरिया आणि उत्तर कोरिया हा एक देश होता, ह्या दोघांची शकलं पडली. उत्तर कोरिया जो आहे तो रशियाच्या जास्त जवळ गेला, हा दक्षिण कोरिया जो आहे याच्यावरती पाश्चात्य देशांचा प्रभाव पडला. हा आजच्या दिवशी अगदी पुढारलेला देश आहे. कोणता? साऊथ जो भाग आहे तो, आणि नॉर्थ भाग जो आहे हा पूर्णपणे रशियाच्या बाजूने कम्युनिझम आणि कम्युनिझम कडून नंतर ती एकाधिकारशाही आणि आजच्या दिवशी हुकुमशाही एकाच कुटुंबाची अशी ह्या देशातली परिस्थिती आहे या नॉर्थ कोरियामधली, उत्तर कोरियामध्ये. आता हे जे एकाधिकारशाही किंवा हुकुमशाही करणारे जे व्यक्ती असतात ना, त्यांचं खूप इंटरेस्टिंग असतं. ते सतत भीती दाखवत असतात तेथील जनतेला. म्हणजे राक्षस कुणीतरी उभा केला जातो, स्वतःच ते उभा करतात, स्टोरी छानपैकी तयार करतात आणि जनतेवरती हे ठसवतात की मीच तुम्हाला ह्याच्यातून वाचू शकतो, दुसरं कोण नाही वाचू शकणार. हे ते त्या जनतेवरती कायम बिंबवत राहतात. म्हणजे त्यांचा प्रोपगंडा जो आहे तो अगदी स्ट्रॉंग असतो. आणि उत्तर कोरियावरती त्याच्यामुळेच किम जोंग उन यांची पकड आहे. आता जपानचं त्यांचं दुखणं काय आहे, परत तेच, जपान आणि अमेरिका एकमेकांच्या जवळ आहेत. जपान मोठा देश आहे. उत्तर कोरिया काय करतं माहितीये का, तर त्यांना हे करायचंय, त्यांना सुपर पॉवर बनायचंय, आण्विक जे आहे अणुऊर्जेमध्ये सुपर पॉवर बनायचंय त्यांना. मग ते काय करतात, त्यांचे बॅलिस्टिक मिसाईल जे असतात, ज्याला आपण आंतरखंडीय क्षेपणास्त्र वगैरे म्हणतो, ते काय करतात, ते जपानवरून टाकतात, असे समुद्रातच टाकतात, पण जपानच्या स्पेसमधून ते डागत राहतात. काही कारण नसताना खोड्या करत राहणं हे त्यांचं एक महत्वाचं दिसते. आता उत्तर कोरिया जो आहे हा सातत्याने उपद्रव देणारा देश आहे बघा. म्हणजे जगभर कुठेही काही गडबड होऊ द्या, कुठेही तुम्हाला चीनचं नाव त्याच्यामध्ये दिसणार, इराणचं नाव त्याच्यामध्ये दिसणार, या उत्तर कोरियाचं नाव त्याच्यामध्ये दिसणार. सगळ्यात खोडील देश म्हणतो ना, वर्गातले खोडील विद्यार्थी असतात तसे हे खोडील देश आहेत. प्रत्येक ह्याच्यात त्यांची नावं येणार म्हणजे <clears throat> येणार. तर येणाऱ्या काळामध्ये परत यांच्यामध्ये संघर्ष जो आहे तो होऊ शकतो. आणि पाचवा आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे भारत आणि पाकिस्तान. आता तुम्ही म्हणाल हे काय मधीच, तर गेल्या काही दिवसांपूर्वीच आपले संरक्षण मंत्री जे आहेत राजनाथ सिंह यांचं स्टेटमेंट बघा. त्यांनी ऑर्डर दिलेले आहेत की बाबा तयार राहा, सैन्याला ते गेल्या काही काळापासून सातत्याने ऑर्डर देताना दिसतात, तयार राहा, तयार राहा, तयार राहा. तर काय आता मुद्दा असा आहे, पाकिस्तान आजच्या दिवशी कधी नव्हे तितका अस्थिर आहे, आर्थिकदृष्ट्या सुद्धा आणि पॉलिटिकली दृष्ट्या सुद्धा. आता शेजारच्या घरामध्ये गोंधळ सुरू असलेला जो आहे तो आपल्याला सहन होत नाही, एका सर्टन लिमिट पर्यंत सहन होतं, पण नंतर ते सहन करण्याच्या पलीकडे निघून जातं. ह्याच्या सोबतीने पाकिस्तानमधला बलुचिस्तान जो भाग आहे हा सातत्याने स्वतंत्र होण्याची मागणी करताना आपल्याला दिसून येतो. हा एक मुद्दा. पाकिस्तान चीनच्या खूपच जवळ चाललेला आहे कारण नसताना, हा एक मुद्दा. आणि काश्मीर POK हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि ह्या मुद्द्यांवरून दोन्ही देशांमध्ये येणाऱ्या काळामध्ये संघर्ष होणं जे आहे ते नाकारता येत नाही. पाकिस्तानला अगोदर अमेरिका सपोर्ट करत होतं, पण आजच्या दिवशी तशी परिस्थिती राहिलेली नाही. ट्रम्प यांच्या काळामध्ये सत्ता समीकरणं बदललेली आहेत. ट्रम्प यांना लक्षात आलं की पाकिस्तानला आपण वेळोवेळी मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली, पण पाकिस्तानने त्यांना जी काही मदत केली ही मदत सर्व जी आहे ती कशासाठी वापरली, तर भारत द्वेष, भारताच्या कुरापती करण्यासाठी त्यांनी वापरली आणि म्हणून त्यांनी पाकिस्तानचा हात सोडून दिला. आजच्या दिवशी पाकिस्तानमधील जनता ही पीठ घ्यायला सुद्धा ही वास्तविक परिस्थिती आहे. आजच्या दिवसापुरतीचा खर्च करू शकतात, उद्या काय हा फार मोठा प्रश्न आहे देशामध्ये. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये संघर्ष जो आहे तो होऊ शकतो. दहशतवाद हा महत्वाचा मुद्दा आहे. काश्मीरमध्ये वाढलेल्या कारवाया जर का बघितल्या तर हा मुद्दा फार महत्वाचा ठरू शकतो. तर हे जे पाच देश, हे पाच जोड्या अशा आहेत की ज्यांच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये संघर्ष होऊ शकतो. आता युद्ध सगळ्यांनाच आवडतं, सगळ्यांनाच आवडतं. लहान असताना होतं युद्धस्थ कथा रम्या, म्हणजे छान आवडतात कथा आपल्याला, पिक्चर सुद्धा त्याचे हिट होतात, सगळ्यांना छान वाटतं युद्ध युद्ध युद्ध. पाकिस्तान एका दिवसात संपवून टाकलं पाहिजे एवढंसं तर पाकिस्तान बोलायला खूप छान आहे. पण आपण हे का बोलू शकतो, कारण की युद्धाची झळ आपल्याला कोणाला कधीच लागलेली नाहीये. आर्थिक आघाडीवरती पण नाही, सामाजिक आघाडीवरती पण, किंवा कधीच नाही. युद्धाची झळ नाही लागली म्हणून युद्ध आपल्याला प्रचंड आवडतं. पण युद्ध हे कधीच एकटं नसतं. त्याच्यामुळं सामाजिक एकूण वीण जी आहे ती उसवू शकते, आर्थिक आघाडीवरती मोठा गोंधळ होऊ शकतो, संभाव्य परिणाम हे फार वाईट असतात. आता ह्या पाचही पैकी कुठेही जरी काही गडबड झाली तर सर्वप्रथम काय होईल, क्रूड ऑइलच्या प्राइसेस ज्या आहेत त्या शूट होतील.
मार्केट जे आहे ते डाऊन होईल, म्हणजे शेअर मार्केट वगैरे जे आहे ते कोसळेल. मार्केटमधली मागणी जी आहे ही सुद्धा डाऊन होईल. का? लोक पैसे बचत करायचा प्रयत्न करतील, काय होईल सांगता येत नाही. आणि एकूणच सगळं सायकल जे आहे ते डिस्टर्ब व्हायला सुरू होईल. मनुष्य हानी जी होईल ती तर वेगळीच, म्हणजे जीवित हानी जी आहे ती होईल ती वेगळीच. त्याच्यामुळं युद्ध वाटतं तितकं सोपं बिलकुल नसतं. ठीक आहे, हे 4-5 मुद्दे मी तुम्हाला सांगितले. आता जर का तुम्हाला हा विषय समजलेला असेल तर युद्धाचे परिणाम काय असू शकतात हे तुम्ही लिहायला काही हरकत नाही किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये ते तुम्ही बिनधास्त लिहू शकता. आणि लेक्चर आवडलेलं असेल तर तसं सुद्धा सांगू शकता. उद्या आपण परत एक नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत thank you. Winsdom IAS ह्या आपल्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर प्लीज करा. फ्री आहे, शेअर करायला पैसे लागत नाहीत. Thank you.